नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता संपूर्ण देशमुख कुटुंबाला जीवाचं सत्य समजतं. विक्रम तर खूप चिडलेला असतो आणि तो चक्क जीवावर हात देखील उचलतो. तर या सगळ्यामध्ये आणखीनच फूट पाडण्यासाठी वसुंधरा आणि रम्या त्यांचे कान भरू लागतात. तर काव्याला आता खूप वाईट वाटत असतं की जीवाने हे सगळं काही केलंय, पण ती सुद्धा जीवाची बाजू समजून घेते, कारण जीवाने हे सगळं काही आपल्या नंदिनीताईसाठी केलेलं आहे. त्यामुळे नंदिनी सुद्धा जीवाच्या विरोधात गेली असली तरी काव्या आता ठामपणे जीवाच्या पाठीशी आहे. सगळ्यांनी जीवाला धुतकारल्यामुळे त्याला आता खूप टेन्शन आलेलं असतं आणि अखेर टेन्शन पायी तो दारू प्यायला लागतो. जीवा आता बारमध्ये बेस बेधुंद दारू पित असतो आणि त्याच वेळी काव्याचा मित्र बघतो. तर इकडे आता तो लगेच काव्याला फोन करून सांगतो की जीवाने खूप दारू पिलेली आहे. तर काव्या खूप घाबरते आणि ती विचार करू लागते की आता मी एकटं काय करू, देशमुखांना हे सांगावंच लागेल. तर पार्थ सुद्धा काव्यावर अगोदरच रागवलेला असतो, त्यामुळे तो काव्याचं काही बोलणं ऐकून घेत नसतो. त्यानंतर काव्या तिथे रेस्टॉरंटमध्ये जाते आणि ती जीवाला सुखरूपपणे घरी घेऊन येते. जीवा आता काव्याला म्हणत असतो की सगळ्यांनी मला वाईट टाकलं आणि आनंदी निवास मिळवण्यासाठी मी सगळं केलं, पण नंदिनीने सुद्धा मला समजून घेतलं नाही. त्याचं म्हणणं असतं की नंदिनीने सुद्धा माझ्यावर विश्वास दाखवलेला नसतो काव्याने, तू माझ्यावर विश्वास दाखवलाय.